करून गरिबांवर लक्ष द्या. तुमच्या गावात खूप ह्या गोष्टीमुळे ना थोडं हे आहे बरं का ताई. गाड्यांमुळे नाराजगी लोकांची खूप तुमच्यावर.
आम्ही आधी सुरू केली आहे, माहिती आहे.
मोठे लोक तर जाणार आहे ताई, गरिबांचं काय होणार आहे? जे रोज अपडाऊन करतात गरिबाचं खूप हाल चाललेली.
मग मेमो चालू केली ना मग गरिबासाठी.
ते मेमो बंद पडून जाते ना.
चालू आहे ना बाबा, असं कसं काय बोलता तुम्हीच निगेटिव्ह.
नाही ना, आम्ही बोलल्यानंतर राग पण नाही आला पाहिजे, कोणाला पण नाही आला पाहिजे बरं का ताई राग.
नाही, राग नाही हा.
नाही सांगणार आम्ही बरं का, कोणी जर नाही बोलणार तर आम्ही बोलणार.
हा राग नाहीये, पण तुम्ही ऐकून पण घ्या की चालू पण केलंय तेही सांगा बा, माझाही निरोप पोचवा.
हो हो
असं नका करू की एकच बाजू निगेटिव्ह चालेल, पॉझिटिव्ह ऐकणार नाही, असं पण नका करू.
हो
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे.
हो, गरिबाचे खूप हाल आहे, गरिबाचा प्रश्न आहे हा.
सगळ्याच देशात कोरोनानंतर स्टेशनला काही अडचणी आल्या, हे तुम्हालाही माहिती. पण ज्या चालू झाल्या त्या पण बोललं पाहिजे.
हो.
आणि करू ना, आपलंच सरकार येणार आहे की नाही? सरकार तर आपलंच येणार आहे ना, मागणी आपण करू.
अरे ते धुळ्याला जाऊ शकते, तुम्ही असल्यानंतर जाऊ शकले असते ती गाडी.
पण मग त्या पण लोकांनी मागणी केली ना. मग आता वंदे भारत जर इथपर्यंत येऊ शकली असती का? ती आली ना, वंदे भारत पण तर आली ना.
तर वंदे भारतचं तिकीट जात आहे का आपल्याला तिथे?
लोकांची मागणी आहे भाऊ, असं नका बोलू. लोक मागतायत वंदे भारत द्या.
गरीब वंदे भारतमध्ये नाही जाऊ शकणार मॅडम.
मेमो चालू केली आहे भाऊ, दादा भाऊ.
नाही ना ताई, बंद पडलेली मेमो आत्ता आत्ता चालू झालेली.
नाही नाही, आता चालू केली ना परत, आता चालू केली ना परत, आता मागणी केली परत चालू केली ना.
नाही, हा प्रश्न तर गरीबाचा आम्ही तर मांडणारच बाई बरं का.
80 कोटी राशन देतोय गरिबासाठी, हे पण बोला. तुमचा प्रश्न बरोबर आहे. गरीब कल्याणचं सरकार आहे हे पण सांगा मग.
हो, बोला बोला भाऊ.
अच्छा.